नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिन. भाजपला भाजप किती वर्ष झाला, ते वय कसं मोजायचं? खरं म्हटलं तुम्ही वय मोजायचं भाजपचं, नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले तेव्हापासून मोजावं लागेल. त्याआधी भाजप होता, पण कुठल्या परिस्थितीत होता, कुठल्या अवस्थेत होता हे सर्वांना माहित आहे. मोदी आले आणि भाजप म्हणजे बमबम झाला. अच्छे दिन आएंगे म्हणत भाजप आला. म्हणजे दोन हजार चौदाची गोष्ट, चौदा पासून मोजलं तर भाजपचं वय आज फक्त दहा अकरा वर्ष आहे. त्याआधी भाजप होता, पण कुठल्या परिस्थितीत होता. आज भाजप चकाचक आहे. स्थापना दिनानिमित्ताने नागपुरात भाजपच्या भाजपचं नवं ऑफिस उभं होत आहे. त्या निमित्ताने स्थापना दिनाच्या कार्यक्रमात त्या ऑफिससाठी देणग्या जाहीर झाल्या. म्हणजे भाजप पूर्वी काय होता आणि आज काय आहे, म्हणजे आज लाखा लाखाच्या झेपा घेतोय भाजप. पूर्वी भाजपचं ऑफिस म्हणजे महालमध्ये पहिल्या मजल्यावर असायचं, जिने चढून जावं लागायचं. <clears throat> तिथे आनंदराव ठवरे हा सज्जन माणूस भाजपच्या सभेत पांढरा शुभ्र शर्ट आणि धोतर, पांढरा शुभ्र धोतर, या म्हणजे सज्जन एकदम माणूस. <clears throat> तर नागपुरात भाजपने भाजपनं कोणी वाढवलं याबद्दल वाद होऊ शकते, परंतु संघटनेच्या पातळीवर सुरुवातीला हे जे हे जे लोक आहेत त्याची फार चर्चा होत असेल, पण आनंदराव ठवरे म्हणजे सायकलवर बातम्या पोचवायचे वर्तमानपत्रांना. ते आनंदराव ठवरे ते नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस असा भाजपचा प्रवास आहे.
स्थापना दिनानिमित्ताने जो कार्यक्रम झाला त्यात भाजपने जाहीर केलं की आम्ही एक महालमध्ये महालमध्ये भाजपचं ऑफिस आहेच, पण ते जुन्या पद्धतीचं आहे, तिथे एक वेगळं प्रशस्त ऑफिस आम्ही करतोय. अडतीस हजार चौरस फुटात ते ऑफिस उभं होते. अडतीस हजार थ्री एट थ्री एट चौरस फूट, अडतीस हजार चौरस फुटात ते ऑफिस उभं होतं. तुम्ही कल्पना करा, पूर्ण टेरेसवर म्हणजे गच्चीवर बैठकीची व्यवस्था आहे, पार्किंग आहे. अर्थात यामागे नितीन गडकरींची व्हिजन आहे. गडकरी हे हजारामध्ये बोलत नाही, अलीकडे लाखातही बोलत नाहीत, कोटी कोटीमध्ये बोलतात. त्यांची जी व्हिजन आहे ती व्हिजन या ऑफिसच्या संकल्पनेमध्ये दिसते की भविष्यातलं भाजप किती मोठं असेल, त्याची व्याप्ती कशी असेल, त्या हिशोबाने ते ऑफिस करतायत. पार्किंगची व्यवस्था राहणार आहे. तर त्या पार्क त्या ऑफिसच्या आज कार्यक्रम झाला तो त्यात गडकरींनी स्वतः स्वतःचे पंचवीस लाख रुपये जाहीर केले. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री उपस्थित होते, त्यांनी पाच लाख रुपये सर्व चेकने पैसे देणार आहेत, कार्यकर्त्यांनी द्यावे असं त्यांनी आवाहन केलं आहे. तर भाजपचे कार्यकर्ते म्हणजे ते लाखा लाखातच चेक येणार. म्हणजे मला आठवते की लाखा लाखाच्या गोष्टी करणारा आजचा भाजप, त्या काळातला म्हणजे गेल्या चाळीस वर्षापूर्वीचा भाजप, अर्जुनदास कुकरेजा, गिरीश व्यास, प्रभाकर दटके, रमेश मंत्री, म्हणजे ती भाजप आणि आजची भाजप. नागपुरात भाजप वाढवायचं सारं श्रेय नितीन गडकरींना जाते. तुम्हाला नितीन गडकरी आवडो की ना आवडो, परंतु नागपुराचं नव्हे तर विदर्भात सुद्धा आणि महाराष्ट्रात गड गडकरींचा जो चेहरा आहे तो महाराष्ट्रात क्लिक झाला. या चेहऱ्याने जादू केली. म्हणजे उद्धव ठाकरे जे गेल्या निवडणुकीच्या चेहऱ्यासाठी भांडत होते की मला चेहरा म्हणून जाहीर करा, तर चेहरा काय करू शकतो ते गडकरींच्या रूपात तुम्ही पहा.
एकेकाळी विदर्भात, पश्चिम महाराष्ट्र सोडा, विदर्भात भाजपच्या कार्यकर्त्यांना चहासाठी घर मिळत नव्हतं. दौऱ्यावर निघाले तर घर शोधावं लागायचं, आधीपासून ॲडव्हान्स बुकिंग की आम्ही चहाला येणार आहोत, आम्ही नाश्त्याला येणार आहोत. त्या भाजपची आज खेडोपाडी शाखा आहे, खेडोपाडी माणसं आहेत भाजपची. आणि ही जादू नितीन गडकरींची आहे. गडकरींनी वेगवेगळ्या क्षेत्रातल्या माणसांना जवळ केलं आणि त्यांना ताकद दिली. त्याचं आपण पाहतोय. चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रशेखर बावनकुळे हे गडकरींचं फाइंड आहे. आणि आज ज्या पद्धतीने बावनकुळे रिझल्ट देत आहेत ते थक्क करणार आहे. तर गडकरी गडकरी सुरुवातीला गडकरींकडे म्हणजे सात महालात तर त्यांचं घर होतं, तिथूनच ऑफिस, तिथूनच भाजप चालायची. भाजप ऑफिससाठी काय महालात जायची असे अशातला भाग नाही. गडकरीचं महालातलं जे नाईक रोड जवळचं घर होतं तिथूनच चालायचं. तिथे एकच पीए होते, पीए म्हणजे सोनक नावाचे पीए होते, सोनक सज्जन माणूस होता. साधा आपला फोन असायचा साधा. आता आता गडकरीकडे सात आठ पीए जास्तच असतील, पण पीए मध्ये सुधीर देऊळगावकर हे जे ग्रस्त आहेत, म्हणजे गडकरी आज जे आहेत त्याचं नव्याण्णव टक्के श्रेय, क्रेडिट हे सुधीर देऊळगावकरांना द्यावं लागतं. सुधीर देऊळकर म्हणजे त्यांचे उजवे डावे हात, प्राण. म्हणजे काय सध्या मंत्री किंवा कोणताही नेता पीए शिवाय किंवा मदतीशिवाय हातपाय मारू शकत नाही. सुधीर देऊळगावकरांनी ज्या पद्धतीने ताकद दिली सुरुवातीला गडकरींना, त्यामुळे आज गडकरी एवढी झेप घेऊ शकले. अर्थात गडकरी काही विजन आहेच, पण त्या विजनला आजूबाजूला तशी माणसं मिळायला पाहिजेत. गडकरींनी ती हेरली आणि त्यांना ती मिळाली आणि त्यांनी चमत्कार करून दाखवला आपल्याला.
आता एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाहीत असं बोललं जाते, पण नागपूर त्याला अपवाद आहे. नागपुरात नितीन गडकरी आणि सुधीर नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस एकत्र नांदतायत, एका म्यानात दोन तलवार. गडकरींनी सुरुवातीला त्यांना सांगून टाकलं होतं की बाबा मी दिल्लीत आहे, केंद्राचा कारभार मी पाहिन, तू महाराष्ट्रात काम कर, मी तुझ्या भानगडीत लक्ष देणार नाही, महाराष्ट्रात ढवळाढवळ करणार नाही. इतकं क्लिअर कट अंडरस्टँडिंग ज्या नेत्यांमध्ये असते तेच नेते पुढं पक्ष वाढवू शकतात, लोकांना रिझल्ट देऊ शकतात. आज तुम्ही पहा, नागपुरात राष्ट्रीय कीर्तीच्या एक डझनभर संस्था आल्या आहेत, मोठमोठे उद्योग आले आहेत, येत आहेत. नागपूरने टेक ऑफ घेतलाय, तर त्याचे रिझल्ट लगेच लक्षात येतील अशात भाग नाही. परंतु नागपूर जे एकेकाळी झोपाळू शहर होतं, फक्त विधानसभा अधिवेशन आलं की नागपूर जागा राहायचं, अधिवेशन केलं की नागपूर झोपून जायचं, हे दिवस गेले केव्हाच. आता नागपूर चोवीस तास जागा असते. तर हे सर्व ही जी कीर्ती आहे, ही जी तपश्चर्या आहे, यामागे गडकरींची तपश्चर्या आहे, मानलंच पाहिजे. भाजप ज्यावेळेला ठिकठिकाणचे कार्यकर्ते आणून वाढवला आणि आज आपण पाहतोय. त्यामुळे स्थापना दिनाच्या कार्यक्रमात गडकरींनी जे विचार मांडले ते वास्तव आहेत, परंतु यात वेदना यासाठी होतात की एकीकडे भाजप आणि दुसरीकडे काँग्रेस. म्हणजे एकीकडे अशी परिस्थिती होती की नागपुरात नागपुरातून भाजप येऊ शकत नाही. नागपूरचे तुम्ही कॉस्मोपॉलिटन शहर आणि एकूण वोटिंग पॅटर्न पाहिला तुम्ही, नागपुरात सर्व धर्माचे लोक आहेत, त्यांचा वोटिंग पॅटर्न पाहिला तर नागपुरात भाजपचा माणूस निवडून येऊ शकत नाही. आमदार तर सोडा, काँग्रेस सुद्धा, खासदार सुद्धा निवडून येऊ शकत नाही. परंतु दोन हजार चौदा मध्ये चमत्कार झाला. गडकरी ओळीने सलग तीन निवडणुका जिंकत आले आहेत.
म्हणजे गडकरीची टेस्ट, पुढारी प्रत्येक पक्षात असतात, प्रत्येक शहरात असतात, प्रत्येक राज्यात असतात, प्रत्येक देशात असतात, परंतु त्या त्या पुढाऱ्याची टेस्ट जी आहे ती टेस्ट बरीच काही सांगून जाते. आता मोदी देशात आहेत, दिल्लीत त्यांचं भाजपने ऑफिस केलंय, आता नुकतंच ऑफिस त्यांचं चकाचक झालं आहे. ते ऑफिस म्हणजे फाईव्ह स्टार हॉटेलपेक्षा जोरदार आहे. आता त्याच तोडीचं ऑफिस नागपुरात होत आहे. पण तुम्ही काँग्रेस पहा, काँग्रेसचं देवडिया काँग्रेस भवन नावाचं काँग्रेसचं ऑफिस महालात आहे, गेली कित्येक वर्ष आहे ते. आता त्यावेळेचं ठीक होतं, त्यावेळेचं देवडिया भवन म्हणजे पुरेसं होतं, पहिल्या मजल्यावर ते आहे. तेव्हाचं ऑफिस आणि आताच आताची परिस्थिती, ट्रॅफिक प्रॉब्लेम दुनियाभराचे सर्व ते. आणि आता कुठल्याही परिस्थितीत काँग्रेस काँग्रेससारखा पक्ष, त्याचं ऑफिस उपराजधानीतलं ऑफिस कसं असायला पाहिजे, पण ही विजन कोण ठेवणार? नागपुरात काँग्रेसचे सध्या दोनच आमदार आहेत, एक विकास ठाकरे आणि तिकडे नितीन राऊत. हे देवडिया काँग्रेस भवन जुनं होतं, म्हणजे तसंच आहे ते. त्यात काँग्रेसवाल्यांनी काही झाड झाडून पुसून वगैरे काही चकाचक रंग वगैरे काही वेगळं करावं असं काही. जयप्रकाश गुप्ता अध्यक्ष झाले नागपूरचे काँग्रेसचे, आधी ते काँग्रेसमध्ये होते, नंतर भाजपमध्ये गेले. ते अध्यक्ष असताना त्यांनी ते देवडिया काँग्रेस भवनाचा बराच काय पायलट केला होता, चकाचक केलं होतं. परंतु पुढच्या अध्यक्षांना काही वेगळं करावं असं असं आता त्यामुळे आता देवडिया काँग्रेस भवन आणि आता भाजपवाले नवीन ऑफिस बांधतायत, तुलना होणार, कार्यकर्ता का विचार करणार? तिकडे पार्किंग आहे, इथे तुम्ही पार्किंगचे वांदे आहेत, कारण चिटणीस पार्कात चौकातच देवडिया भवन आहे. जे भाजपवाले व्हिजन करू शकले की बाबा आपल्याला नव्या नव्या नवं ऑफिस आपल्याला करायला पाहिजे, आपलं काम वाढतंय, आपला प्रश व्याप व्याप वाढतोय, म्हणजे काँग्रेसवाल्यांना का वाटू नये की की आपण आपला व्याप वाढवायचा असेल, आपण म्हणजे आता नव्या चकाचक म्हणजे सध्या काय म्हणजे शायनिंग सर्व मामला आहे. सर्व तुम्हाला कार्यकर्त्यांना आकर्षित करायचं असेल तर तुमचं तुम्ही चकाचक असले पाहिजे. ते काँग्रेसवाल्यांना का वाटू नये? काँग्रेसवाले जे नेते आहेत ते चांगल्या परिस्थितीत आहेत. हा हा प्रॉब्लेम आहे काँग्रेसमध्ये. त्यामुळे आता एक लक्षात घ्या, काँग्रेसला कोणी हरवू शकत नाही किंवा नागपुरात तर हरवू शकत नाही. काँग्रेसवाले काँग्रेसला हरवतात, हा आतापर्यंतचा इतिहास आहे आणि तो अजून खोडून काढलेला नाही कोणी. त्यामुळे आता काँग्रेसने कात टाकली पाहिजे, कात. विलास मुत्तेमवार सात वेळा निवडून आले खासदार म्हणून विदर्भातून, चार वेळा नागपुरातून. ते नागपूर म्हणजे मुत्तेमवारांना डोक्यावर घेणार नागपूर आज गडकरींना डोक्यावर का घेतोय? कोण विचार करणार आहे सर? आणि केव्हा करणार काँग्रेसवाले हा विचार? विचार करावा लागेल, कारण आता भाजपमध्ये नवीन पिढी आली आहे. संदीप जोशी, प्रवीण दटके. विचार करणार नाही तर संपून जाल. एकेकाळी नागपुरात खोरीपची मोठी ताकद होती. खोरीप, खोब्रागडे रिपब्लिकन पक्ष, या खोरीपचे महापौर महापौर निवडून यायचे. स्थायी महापालिकेच्या स्थायी समितीत खोरीपचा अध्यक्ष असायचा. एवढी ताकद होती खोबर खोरीपमध्ये. आज नागपुरात काय पक्ष, काय परिस्थिती आहे या लोकांची? विजन आणि विजन विजन म्हणूनच गडकरी मैदानात आहेत, टिकून आहेत, देवेंद्र फडणवीस टिकून आहेत, कारण विजन ही विजन काँग्रेसवाले केव्हा बाळगणार? तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.